नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे या योजनेमध्ये. मित्रांनो, ही अशी एकमेव योजना आहे आपल्या महाराष्ट्रातली की या योजनेमध्ये खूप पैसे आहेत मित्रांनो. आणि या संदर्भातच मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो शेवटपर्यंत. आणि मित्रांनो, या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही वाचून घेसाल. मित्रांनो, चला तर आपण पूर्ण व्हिडिओ म्हणजे योजनेची माहिती जाणून घेऊया थोडक्यामध्ये, तुमचा जास्त वेळ न घेता. बोला. हा, झाली प्रॅक्टिस मित्रांनो. मित्रांनो चला, मला क्षमा करा, मी तर तुम्हाला जास्त वेळ घेतला असेल तर, परंतु मी काही मित्र भेटले ते वाटेमध्ये, त्यांच्याशी दोन शब्द बोललो होतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात, या योजनेसंदर्भात अधिक माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, तुम्ही ते सुद्धा वाचून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा या ठिकाणी खूप खूप माहिती मिळेल, फायदा होईल. बघा, तर ही योजना आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना आणि ही अशी एकमेव योजना आहे की या योजनेमध्ये सर्वात जास्त पैसे आहेत. अशी एकमेव योजना आहे की या योजनेत सर्वात जास्त पैसे आहेत. इतर अशी कुठलीही म्हणजे एवढी योजना नाही की एवढे पैसे असते त्याच्यामध्ये असतील. हे फळबाग योजना आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या शेतामध्ये फळबाग लावण्याकरता लाखो रुपये अनुदान मिळते मित्रांनो, लाखो रुपये अनुदान मिळते शेतात फळबाग लावण्याकरता. त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात व अर्ज कुठं करायचा आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा मित्रांनो, आता मी डॉक्युमेंट सांगणार आहे, ते तुम्ही लक्ष देऊ नका किंवा लिहून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे भविष्यामध्ये. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक, त्याच्यानंतर तुमचा शेतीचा सातबारा, नंतर आठ अ नावाचा फॉर्म इत्यादी डॉक्युमेंट. बघा मित्रांनो, याच्यासाठी काही अटी व शर्ती आहे, जसे की तुम्ही महाराष्ट्राचे शेतकरी पाहिजे, त्याचबरोबर त्याचबरोबर तुम शेती स्वतःच्या नावावर पाहिजे इत्यादी अटी व शर्ती आहे त्याच्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे ते सुद्धा बघून घ्या. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला जवळच्या पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा नाही ग्रामपंचायत नाही आहे त्या ठिकाणी तुम्हाला फक्त माहिती मिळेल. अर्ज करायचा असेल पंचायत समिती किंवा जवळच्या ग्राहक सेवा केंद्र ज्या ठिकाणी फॉर्म भरतात त्या ठिकाणी जाऊन अर्ज करा. फॉर्म भरायच्या वेळेस पन्नास शंभर रुपये जातील, परंतु पन्नास शंभर रुपयाचा विचार करू नका. इकडे लाखो रुपये अनुदान तुम्हाला या योजनेमध्ये मिळते, त्याचा लाभ घ्या. आणि कुठलीही जर अडचण आली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधली माहिती तुम्ही वाचा. त्याचबरोबर मला कमेंट करून विचारा काही अडचण आली तर, किंवा आपल्या गावातील अनुभवी शेतकरी जो योजनांचा कायम लाभ घेत राहतो किंवा ग्रामसेवक यांना विचारा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. मित्रांनो, मी तर आहेच तुमची मदत करायला, परंतु आणखी दोन शब्द सांगू इच्छितो की तुमचे इतर शेतकरी मित्र असतील, गरजू मित्र असतील, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि सरकारी योजनांकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याने अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या आर्थिक लाभ देणाऱ्या, पैसे देणाऱ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या योजनांचा खूप खूप फायदा होईल. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि काही पण अडचण आली तर ग्रामसेवक किंवा एखादे शेतकरी अनुभवी त्यांना विचारा किंवा मला कमेंट करून तुम्ही या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या चॅनलवरून कमेंट करा. मित्रांनो, तुमच्यासाठी सरकार असंख्य व्हिडिओ म्हणजे असंख्य योजना बनवत राहते, ज्या योजना तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवत नाही किंवा सांगत नाही, परंतु आपण कायम ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो.
असो. तर मित्रांनो, मी म्हणत आहे की तुम्ही टाकलेले शॉर्ट्स आहेत ते शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा तुम्ही एक वेळा आपल्या त्याच्यात यूट्यूब चॅनल ओपन करा, त्याच्यात बघा. आणि आपल्या चॅनलवर फक्त सरकारी योजना सोडून दुसरं काहीही टाकल्या जात नाही. आपल्या चॅनलवर शेतकऱ्यांशी संबंधित, मुलींशी संद संबंधित व सर्वसामान्य नागरिकांशी संबंधित फक्त आणि फक्त सरकारी योजना सांगल्या जातात, ज्याचा तुम्हाला लाभ होतो. आणि फक्त सांगल्या जात नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व जी आर आणि सरकारी योजना, डॉक्युमेंट, पात्रता सर्व गोष्टी लेखी स्वरूपात टाकल्या जातात, ज्याची तुम्हाला खूप खूप मदत होते. चला तर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांना सबस्क्राईब करणे बंधनकारक आहे, कारण सरकारी योजना ही घरोघरी सांगणारे आपलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे. तर या योजनेबद्दल बोलायचं झालं तर ही जी योजना आहे मित्रांनो, ही सर्वात जास्त आर्थिक लाभ देणारी योजना आहे. ही अशी एकमेव योजना आहे की या फळबाग योजनेतून तुम्हाला लाखो रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये मिळेल आणि तुम्ही एक सुंदरपैकी फळबाग निर्माण करून याच्यामध्ये लाखो रुपये अनुदान आणि पैसे कमवू शकता. या व्हिडिओ संदर्भात जर काही अडचण आली तर हा व्हिडिओ परत एक वेळा बघा, किंवा माहिती समजली नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा. तरीही अडचण आली तर मला कमेंट करा, आणि तरीही जर अडचण आली तर ग्रामसेवकाला भेट द्या किंवा गटविकास अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी यांना भेट द्या. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली अडचण येणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. चला तर आपल्या शेतकरी बंधू भगिनींना व्हॉट्सअपवर जे तुमचे जिगरी मित्र आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या शेतीविषयक महत्त्वाची माहिती मिळेल. तुम्ही नागरिक असाल तर तुम्हाला कंपल्सरी ह्या गोष्टी बंधनकारक आहे. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.